महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी Newspolkhol सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तर इच्छुकांनी नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद. देवळा शहरातील ज्ञानेश्वरनगर परिसरातील सप्तशृंगी निवास या बंद घराचं कुलूप तोडून दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी कॉटमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असे एकूण पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. यानुसार देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दुसऱ्या घटनेमध्ये दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मालेगाव शहरातील जयहिंद कॉलनी परिसरातील बंद धनदाई बंगल्याच्या दरवाजाचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असे एकूण एकोणवीस लाख एकोणवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. या दोन्ही घटनेनुसार नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीच्या आधारे हे गुन्हे नंदुरबार येथील सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा यांनी केले असल्याचं निष्पन्न झाले. यावरून सापळा रचत नंदुरबार शहरातून सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा उर्फ अर्मित उर्फ दीपक, वय वर्ष एकतीस, याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने हे दोन्ही गुन्हे केले असल्याची कबुली दिली. तसेच त्याला पुढील तपासासाठी देवळा पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलं असून पुढील तपास देवळा पोलीस करताय. हा आरोपी दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. तसेच त्याच्याविरुद्ध धुळे, नंदुरबार, नाशिक आणि हरियाणा राज्यामध्ये घरफोडीचे बेचाळीस गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगावचे श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी, पोलीस अंमलदार पोलीस नाईक यांनी केली आहे.